घरातली ना आज काहीच कामं झाली नव्हती, फक्त स्वयंपाक बनवायचं काम झालं होतं माझं. कारण मी पटकन स्वयंपाक बनवून जेवून ना झोपायच्या तयारीमध्ये होते. आणि वाजलेत किती माहिती आहे का? सकाळचे अकरा. कारणच तसं होतं, चार पाच दिवस झालं ना नुसतं डोकं दुखत आहे. मेडिकल मधल्या गोळ्या आणून सुद्धा खाल्ल्या तरी पण काही कमी नाही. आणि आज तर प्रमाणाच्या बाहेर डोकं दुखत होतं, खाली सुद्धा बघून देत नव्हतं. आणि भूक सुद्धा लागलेली होती. मग पटकन ना भेंडी बनवून घेतली आणि लगेच चपात्या सुद्धा. आता तब्येत खराब हो काय पण हो, करायचं तर आपल्यालाच आहे सगळं, त्याच्यामध्ये चिमणीला सुद्धा बघावं लागतंय. तसं तब्येत खराब आहे म्हटल्यावर ना फक्त चपात्या आणि भेंडीची भाजीच बनवली होती जेवायला. नंतर जेवण करून झोपी गेले आणि डायरेक्ट तीन वाजताच उठले. डोकं दुखायचं तर अजून पण कमी नव्हतं झालं, पण घरामध्ये राडा खूप जास्त पडला होता. मग काय पटकन आवरायला घेतलं, म्हटलं आवरून घेऊ आणि लगेच दवाखान्यात जाऊ, कारण आता सहनशक्ती संपलेली होती, काय करणार. आता म्हटलं चिमणी झोपले तर उरकून घ्यावं, तोपर्यंत चिवताई सुद्धा आवाजानं उठून बसली होती. मग काय तिला खेळण्यामध्ये बिझी केलं आणि मी पटकन भांडी घासून घेतली. आणि मी पहिल्यांदाच एवढा लेट काम करत असेल, कारण किती तब्येत खराब असली ना तरी आधी काम करूनच मी झोपी जाते. पण आज हिंमतच नव्हती काम करायची. कपडे सुद्धा धुवायचे झाले नव्हते, मग कपडे सुद्धा धुवून टाकले आणि लगेच ना फरशी सुद्धा पुसून घेतली. सगळी कामे उरकेपर्यंत ना मला चार वाजलेले होत्या. म्हटलं आता पटकन उरकून घ्यावं आणि दवाखान्यात जावं, कारण का तर नंतर लय गर्दी होते. चिमणीच्या पप्पांना सुद्धा बोलवून घेतलेलं होतं. मग आम्ही सगळे गेलो दवाखान्यात. पाच वाजलेले होते, त्यामुळे काही गर्दी तर अजून वाढली नव्हती. डॉक्टर सुद्धा आलेले होते. म्हटलं आता लागलंच दाखवून जाऊ. काही नाही, डॉक्टरचं म्हणणं असं आहे की थंडीमुळे डोकं दुखतंय, थंड वातावरण सहन होत नाही. बरं झालं थंडीमुळे होते, मला तर वाटलं होतं चष्मा बिस्मा लागला की काय. पुन्हा ना आम्ही बाजारामध्ये गेलो. तसं गेलो होतो एका कामासाठी, पण म्हटलं चला आलोयच तर फिरून घेऊ. तेवढ्यामध्ये तिथे ना मुळशी पार्टीवाले आले. मग काय गाड्या घेऊन पळायचं काम झालं होतं दुकानदारांचं. काय नाही, रस्त्यावरच दुकानं मांडतेत नाही आणि मग पळायला लागतंय मुळशी पार्टी आली की. आता मोमोज खाऊन खूप दिवस झालेले होते, म्हटलं चला आज मोमोज सुद्धा खाऊन घेऊ. आणि नंतर गेलो सगळ्यात मेन कामाला. तसा उशीर झाला होता ह्या कामाला, सहा डिसेंबरलाच व्हायला पाहिजे होतं. सहा डिसेंबरला ना चिमणीच्या पप्पांच्या मम्मीची पुण्यतिथी होती आणि मला त्यांच्या मम्मीचा ना फोटो बनवून द्यायचा होता त्यांना, कारण कोणाकडेच ना यांच्या मम्मीचा फोटो नाहीये. एक आहे फोटो, तो असा काही आहे, तो लाकडाच्या ह्याच्यावर प्रिंट केला आणि एडिटिंग करून ना पूर्ण फोटोची वाट लागलेली आहे. म्हणूनच ना मी ह्या फोटोचाच फोटो घेऊन जेमिनीमधून ना तो फोटो बनवून दिलाय चिमणीच्या पप्पांना. आणि तो सहा डिसेंबरसाठी मी बनवाय दिला होता, पण तो आज भेटला दहा डिसेंबरला.